नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी अपडेट. केंद्र सरकारने केली अधिकृत घोषणा. PM किसान योजनेचा 19वा हप्ता याच शेतकऱ्यांना मिळणार. हे सर्व शेतकरी अपात्र झाले. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही ही सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारने आता PM किसान योजनेत एक नवीन नियम लागू केला आहे. त्या अंतर्गत बरेच शेतकरी 19व्या हप्त्यासाठी अपात्र होणार आहेत, अर्थात त्यांना हप्ता मिळणार नाही. तर हे कोणते शेतकरी आहेत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला कायमस्वरूपी आर्थिक मदत मिळावी यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजना डिसेंबर 2018 पासून सुरू केली आणि तेव्हापासून योजनेमध्ये नोंदणी केलेल्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांचा लाभ DBT अंतर्गत बँक खात्यामध्ये दिला जातो. तसेच आतापर्यंत या योजनेअंतर्गत नरेंद्र मोदींच्या हस्ते 2,000 रुपयांचे 18 हप्ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले आहेत आणि पुढील 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, या 19व्या हप्त्याआधी केंद्र सरकारने या PM किसान योजनेत मोठा बदल केला आहे, ज्यामुळे काही शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळणार नाही. तेव्हा हे नेमके कोणते शेतकरी आहेत पहा. ज्या व्यक्तींना इतर योजनेमार्फत पेन्शन मिळते, जसे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना इत्यादी, तसेच शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, त्याच्यानंतर दरमहा 10,000पेक्षा जास्त इन्कम घेणारे शेतकरी आणि आयकर भरणारे शेतकरी, या सर्व व्यक्तींना आता सरकारच्या नवीन नियमानुसार योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, एका कुटुंबामध्ये 2 किंवा 3 व्यक्ती लाभ घेत असतील तर आता त्यापैकी एकालाच योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये हा नवीन बदल करण्यात आला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.